तरी त्याच्यावर अन्यायाविरोधामध्ये रस्त्यावर बसतोय, आंदोलन करतोय आणि सत्ताधाऱ्यांना त्याच्याशी काहीच देणं घेणं नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर आता उत्तर प्रदेशमधील लखीमपुराची जी घटना आहे, जिथं शेत चिरडलं गेलं आणि यातले मुख्य आरोपी केंद्रीय मंत्र्यांचे चिरंजीव आणि आशिम मिश्रा यांना 5-5 दिवस अटक होत नाही. शिवसेना, काँग्रेस आणि नेत्यांनी मिळून सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलं की आपला जगाचा पोशिंदा अशा पद्धतीनं मारला जातोय, त्याच्यासोबत आपण असल्याचं आजच्या बंदमधून दाखवून देण्याची आवश्यकता आहे. अनेक व्यापारी संघटनांनी सुद्धा संवेदनशील मनानं स्वतःहून उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आवाहनाला प्रतिसाद अनेक व्यापाऱ्यांनी दिला आहे. शिवसेनेचे बर्डे साहेब असतील, काँग्रेसच्या प्रणितीताई असतील, राष्ट्रवादीचे संतोष भाऊ आणि सगळ्या पक्षाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज शहरात वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही आवाहन केलं. नागरिकांचा चांगला प्रतिसाद. खरं तर संपूर्ण देशातले नागरिक शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीर राहतील आणि आजचा हा बंद 100% यशस्वी होईल याची खात्री वाटते.
मोदीच्या नेतृत्वाखाली आलं तेव्हापासून भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर या सरकारचा अन्याय होतच चाललेला आहे, आपण सर्वांनी पाहतो. एकीकडे आपण म्हणतो की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये केंद्राच्या BJP सरकारने अनेक अशा वर्षापासून अन्याय करतच आलेला आहे. दिल्लीमध्ये आपल्या हक्कासाठी शेतकरी उपोषणाला बसले होते, त्यावेळेस देखील त्या शेतकऱ्यांच्यावर फार मोठा अन्याय त्या BJP सरकारनं केलेला आहे. आणि गेल्या महिन्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये लखीमपूर या गावात खैरी गावामध्ये एक 7-8 शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या एका जबाबदार राज्यमंत्र्याचा मुलगा शेतकऱ्यांना अंगावर वाहन टाकून त्यांना चिरडून टाकतो.
एक प्रकारचं त्यांनी लोकशाहीचं खूनच केलेलं आहे आणि मला वाटतं ह्या बीजेपी सरकारने लोकशाहीचा खून करण्याचा विडाच उचललेला आहे असं वाटतं. आणि कदापि भारतातल्या नागरिकांना हे सहन होणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क दिलेला आहे, अन्यायाविरुद्ध आपण जागृत राहायला पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. महात्मा गांधीजींनी जी काही अहिंसा वृत्ती आपल्याला दिलेली आहे त्या अहिंसा न करता आपण शांत पद्धतीनं आपण आंदोलन छेडलं पाहिजे. त्याला जर अशा पद्धतीनं जर खून करत असतील तर कदापि आम्ही शांत बसणार नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, आमच्या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, सोनिया गांधी यांनी आवाहन केलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन केलं पाहिजे आणि शांततेने आंदोलन केलं पाहिजे आणि बंद पुकारला पाहिजे. त्या अनुषंगाने आज सकाळपासून या सोलापूर शहरामध्ये शांततेने सर्व स्वयंस्फूर्तीनं नागरिक यात सहभागी झालेले आहेत. आपले आपापले दुकानं बंद ठेवलेले आहेत. मार्केट यार्डातले शेतकरी तर अतिशय रागाला येऊन ही एक आपल्याला प्रतिसाद देत आहेत. स्वयंस्फूर्तीने ते सुद्धा या बंदमध्ये सहभागी होत आहेत. अशा पद्धतीचं या क्रूर काळ्या घटनेला संपूर्ण सोलापूर शहरातल्या आमच्या राष्ट्रवादी पक्ष असू द्या, काँग्रेस पक्ष असू द्या आणि शिवसेना पक्ष असू द्या, सर्व कार्यकर्ते एकजुटीनं येऊन या ठिकाणी शांततेमयनं महात्मा गांधींनी शिकवल्या पद्धतीनं आम्ही शांत पद्धतीनं 15 मिनिट मौन धरलेलं आहे. आणि नक्कीच आपल्या या सोलापूर शहरातल्या सर्व नागरिकांना या गोष्टीची जाण आलेली आहे आणि त्यांनी स्वयंस्फूर्तीनं शांतता ठेवलेली आहे आणि या सोलापूरमध्ये सर्व दुकानं बंद ठेवलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही आज हा शांततामय आंदोलन छेडलेलं आहे.
उत्तर प्रदेशचा शेतकरी वेगळा नाही, महाराष्ट्राचा शेतकरी वेगळा नाही. ज्या भारतीय जनता पार्टीने ज्यांची हत्या केलेली आहे त्या शेतकऱ्याला सगळ्यांनी उठून 2 मिनिटं शांततेत श्रद्धांजली अर्पित करून आपला हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवायचा.
नॉर्मल बंद सब चालूच है.
पकडा कॅमेरा ठेवतो
रणजितजी, पुढंच बोलू कोणाला द्यायचं लय पाणी तुम्ही धरता येणार नाही आणि तिथं खाली बसावं लागेल. ते सगळं व्हिडिओ येणार.
इथं खाली कसं येणार आहे?
मी बोलवतो पुढं सर काय की.
हा, तसं काय तर करा, या इकडं, त्यांना जाऊ दे पुढं.
हां, नाही, पाण्यामुळे नाही तर मी तिथं घेऊन असं बसलो असतो. पाण्यामुळे जरा
तिथं पण घेता आला असतं, त्याचा काय विषय नाही.
म्हणजे असं बसायला पाहिजे कॅमेरामॅन.
एवढं ऐकणार लय आहेत आपले.
आणि काय गावासाठी रिपोर्टिंग करायला काय करतो?
माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभरात बंद पुकारला गेला आहे. त्यासाठी आज तिन्ही पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आम्ही प्रत्येक शहराच्या चौकात मौन पाळत आहोत. प्रथमतः सकाळी 9 वाजता पूर्ण शहरात फिरून सगळ्यांना बंद ठेवण्याचं आवाहन केलं. जी आपल्या देशात 10 दिवसापूर्वी घटना, अतिशय क्रूर अशी घटना झाली लखीमपूर खेरीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही शेतकरी जे शांततेत आंदोलन करत होते त्यांच्यावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या मुलांनी घेत एकंदरीत मानसिकता अशी दिसते. कोणी काही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.